अंडा बी मस्त छानपैकी शिजलाय बघा. हे बघा, बघू शकताय तुम्ही. हे बघा. बाबा, अंडा अजून गरम गरम आहे. तर मंडळी, खूप मस्त रेसिपी झालेली आहे, छान झालेली आहे. नमस्कार मंडळी, यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण सगळ्यांच्या घरी शिटी वाजवणार आहे. ती कसली? ती कुकरची. आणि आपण काय बनवणार आहे कुकरमध्ये? पोपटी. तर चला मंडळी, हे बघा, कुकरसाठी लागणारं साहित्य पहिले तुम्हाला दाखवतो. हे आहे प्रॉन्स. हे बघा, मस्त जाडे जाडे प्रॉन्स आहे, साफ करून घेतलेले आहेत बघा. आणि त्याचा कचरा बिचरा सगळं काढलेला आहे, तुम्हाला दाखवतो. कारण का कचरा पहिला काढणं हे महत्वाचं आहे, कारण कचरा काढला नाही तर तुम्हाला प्रॉन्स खायला भेटणार नाही. हे बघा, बघू शकताय, सगळा कचरा काढला. हे बघा, हे बघा, हे बघा, हे असे प्रॉन्स साफ करायचे तर खायला मजा येईल. तर मंडळी, हे बघा, तुम्हाला जवळशी दाखवते. तर हे बघा, या 16 कोलब्यान, हा, या अर्धा किलो चिकन आहे, मस्त धुवून घेतलंय. आणि या वाल्याच्या शेंगान बघा, या अर्धा किलो आहे, या अर्धा किलो आहे, म्हणजे 1 किलो घेतलेलं आहे आपण. आणि याच्यान एक म्हणजे एक डझन अंडी मस्त धुवून घेतले बघा. आणि यो पोपटीचा पाला जो आपण ते कुकरमध्ये टाकणार आहोत. आणि त्याला लागणारं साहित्य हे तुम्हाला दाखवते बघा. हे तेल आहे, हे गोडे तेल, आणि हे लाल मसाला आपला आगरी मसाला, आणि हे दही आहे, आणि हे अद्रक लसूणचं पेस्ट, हळद, आणि यो जिलेबी कलर थोडासाच घेतलेला आहे, आणि यो ओवा, आणि ही काली मिरी, आणि यो गरम मसाला, धनिया पावडर, मीठ. ते सगळं आपण याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे आणि मंडळी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मंडळी, तुम्हाला दाखवते मिक्स कसं करते ते. ओके मंडळी, हे बघा, या तीन चिंबोऱ्या कुर्ल्या घेतल्या आणि भरलेल्या आपण मस्तपैकी. तर ते या आपण अख्ख्याच टाकणार आहोत आणि तुम्हाला दाखवत आहे.
तर हे बघा कैशा चिंबोऱ्या त्या एकदम भरलेल्या, आणि त्या तीन चिंबोऱ्या आपण टाकणार आहोत पोपटीमध्ये. तर मंडळी चला, त्या तीन चिंबोऱ्या बी तुम्हाला दाखवीन. पहिला प्रॉन्समध्ये एक चमचा टाकते, जो बिजा टाकते आणि दही टाकते 2 चमचा. आता मंडळी याच्यात 2 चमचा टाकलाय आणि 2 चमचा हे घेतलंय दही. आता याच्यात 3 चमचा टाकून घेऊया मसाला. आणि दही घेऊया 2 चमचा. तर याच्यात अद्रक लसूण पेस्ट घेऊया 1 चमचा, याच्यात बी 1 चमचा घेऊया. आता राहिला हळद जरा घेऊ याच्यात थोडं, जास्ती फायदा नाही टाकून, हलकीच पडली पाहिजे हळद. तर मंडळी हे बघा, यो जिलेबी कलर आहे, थोडाच घेतलेला आहे, फक्त तो थोडा हलका लालपणा यायला पाहिजे म्हणून. तर आता यो ओवा आहे, यो ओवा आपल्याला त्याच्यात टाकायचा नाही, ओवा आपल्याला लागणार आहे या वाल्याच्या शेंगामध्ये. त्यात काली मिरी टाकून घेऊया थोडी चिमटीभर, याच्यात बी थोडी चिमटीभर घेऊया काळी मिरी, थोडा गरम मसाला घेऊया. चिकनला थोडा जास्त घेऊया गरम मसाला. आता राहिला धनिया पावडर, यात थोडी घेऊया, ह्याच्यात थोडी जास्त घेऊया. ते चिकन मॅग्नेट करायला थोडा मटेरियल जास्तीच लागतं. तर चला मंडळी, आता आपण घेऊया मीठ. मीठ थोडं टाकून घेऊया. खार झाले तर मग ती खायला भेटणार नाही. तर चला हे टाकून घेतलंय. आता आपल्याला हे साहित्य कालवून घ्यावायचं आहे, सगळं मिक्स करायचं आहे. तर मंडळी चिकन मॅग्नेट करून घेतलंय, हे बघा. आता घेऊया हे प्रॉन्स. ते हे बघा तुम्हाला दाखवते. यो आपण जो कलर टाकला ना जिलेबीचा, बघ कैसा थोडा लालटपणा आलाय. आणि यो आपण मसाला टाकलाय, तो सगळा मिक्स करून घेऊया.
हे बघा, मस्तपैकी प्रॉन्स मसाला लागलाय बघा. हे बघा, बघू शकता. तर चला मंडळी, आता हे प्रॉन्स ठेवलंय, मसाला जरा थोडा हे करून घेऊया. तर आता झालं चिकन, झालं प्रॉन्स झालं, मस्त आलाय कलर बघा. आता याला फ्रीजमध्ये ठेवून देऊया, मॅग्नेट व्हायला थोडा थंडावा. ठेवलं फ्रीजमध्ये मॅग्नेट व्हायला. आता आपल्याला या वालाच्या शेंगाला थोडा मसाला लावायचा आहे. आता थोडं मीठ घेऊया. चला मंडळी, मसाला घेतला वालाच्या शेंगाला लावून. आता थोडी हळद घेऊया. आता याला मंडळी थोडं आपल्याला तेल लागणार आहे शेंगांना, कणका तो मसाला लागला पाहिजे म्हणून चिमटी बी खाली तेल घ्यावाचं आहे बस. ते तेल घेतल्यानंतर हे आपल्याला कालवून घ्यावाचं आहे. हे बघा, तेल घेतल्याने त्याला शेंगाला बघा कसं लाल लाल व्हायला लागला, म्हणजे मसाला जरा पकडते. हे बघा, मस्त कलर आलाय बघा, थोडा तेल लावल्याने, थोडा मसाला लावल्याने. हे बघा मस्त, म्हणजे कसं शेंगा खाताना थोडा बोलते ना मसाल्याचा स्वादपणा या शेंगाला बी येईल, चिकनला तर येईल पण या शेंगाला बी येईल, म्हणून त्याच्यासाठी आपण हे मसाला लावून घेतलेला आहे बघा. तर चला, दोन्ही बाउलचं मस्तपैकी छान सारखं झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला घ्यावायचं आहे काय, कुकर. ते कुकरमध्ये आपल्याला एक एक थोडं थोडं साहित्य टाकून मस्तपैकी त्या कुकरला शेप द्यावाचा आहे. तर चला मंडळी, तुमच्या समोर आता खोलते कुकर आणि ही शिटी सगळ्यांच्या घराघरा वाजली पाहिजे. तर पहिला आज आपल्या घरा वाजू, मगची तुम्ही तुमच्या घरा वाजवा. ओके. तर मंडळी, तुम्हाला प्रत्येक वस्तू डिटेलमध्ये दिसली पाहिजे म्हणून तुम्हाला जवळची दाखवत आहे. तर हे बघा, हे पाला टाकायचा आहे. मंडळी, पाला टाकून झालेला आहे. आता आपल्याला या थोडं वालाच्या शेंगा टाकायच्या आहेत.
इथं वालाच्या शेंगा झाले, तर आपल्याला थोडं हलकं हलकं फक्त मीठ टाकायचं आहे, थोडं वरशी. मीठ ऑलरेडी लावलंय आपण, तरी आपल्याला टाकायला लागेल. आता आपल्याला ही अंडी टाकायला लागतील. एक डझन अंडी घेतले. चला, सहा ठेवले. तर सहा ठेवल्यानंतर परत आपल्याला पाला ठेवावा लागेल. अंडी टाकली कुकरमध्ये. तर आता मॅरिनेट करायला जे चिकन आणि हे ठेवलंय ना आपण, आपलं काय बोलतात ते कोलबी, कोलबी काढून घेऊ. तर बघा, मस्त बघा कैसा कलर आयला मॅरिनेट करायला ठेवलं तर. तर चला, आता आपल्याला हे चिकन बी थोडं टाकायला लागेल. तर मंडळी, चिकन टाकलंय, हे प्रॉन्स बी त्याच्यात टाकूया मस्तपैकी. दोन थर करायचे त्याचे. हे बघा, मस्तपैकी झालंय. आता आपण काय टाकणार आहोत त्याच्यावरती? वालाच्या शेंगा थोडं टाकूया. तर वालाच्या शेंगा टाकल्या, तर त्याच्यावरती आपण ह्यो पाला टाकणार आहोत. तो पाला टाकल्यानंतर हे आपल्या वालाच्या शेंगा. चला मंडळी, हे आपल्या जायला टाकलंय. आता आपल्याला ही अंडी टाकायचे. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. हे झालं. तर मंडळी, आता आपल्याला रेलन ही आपल्या चिंबोऱ्या, तीन चिंबोऱ्या टाकायच्या. चिंबोऱ्या आपण वरतीच टाकू, म्हणजे त्या बॉईलवर शिजतील तरी मस्तपैकी. ते हे टाकून घेऊ आपण, थोडा पाला टाकून घेऊ, म्हणजे कैसं त्याला जरा. तर चला, पाला पण मस्तपैकी झालं परफेक्ट. आता आपण हे चिकन घेऊ.
मंडळी, थोडं हलकं मीठ टाकू वरशी, पण मीठ लावलेलं आपण. थोडं हलकापणा जरा तेल टाकू, हलका खाली बस. आता मंडळी, आपल्याला हे टाकल्यानंतर आता आपल्याला ओवा मारून घेऊ आपण. मंडळी, हे थोडा मॅग्नेट केलेला जरासा हलका मसाला आहे, तो आहे लावून घेऊ. तर आपण वरती लावलेला नाही मसाला, त्या ह्याच्यात ठेवून घेऊ. यांना बी खाली लावलाय, वरती लावला नाही. चला मंडळी, आपण थोडं हलकं तेल टाकू. चला, तेल टाकलेलं आहे, त्याला ढाकण लावून घेऊ आपण मस्तपैकी. हे बघा, मस्तपैकी ढाकण लावलंय. चला मंडळी, हे थोडा मसाला हे जरा हे पुसून घेऊ मस्तपैकी. तर कोणाला वाटलं नाही पाहिजे आतमध्ये काय शिजतंय ते. हे ना मंडळी, आता लगेच आपण मस्त कंप्लीट काम झालंय. आता आपण गॅस पेटवू. तर मंडळी, गॅस पेटून घेऊ. गॅस बी पेटलाय मस्तपैकी. आता आपण कुकर ठेवून घेऊया.
चला मंडळी, मस्त व्यवस्थित कुकर आलाय. तर मंडळी, आपल्याला जास्त चार किंवा पाच शिट्या घ्यावायच्या, कारण का आपण त्याच्यात पाणी टाकलं नाही. पाणी टाकले असते तर मग घेतले असते जास्त शिट्या, पण पाणी टाकून सगळी चव हे होऊन जाईल, म्हणून आपल्याला कुकरमध्ये पाणी नाही टाकायचं, कारण का आपल्याला ते दमेवर फक्त वाफेवर बनवायचं आहे. चार या पाच खाली शिट्या घेऊ आणि काम 25 नाही 26 करायचं आहे, कारण का 25 आता खपलेला आहे, म्हणजे 2025 संपलेला आहे. आता 25 नाही 26. ओके, तर चला मंडळी, चार या पाच शिट्या घेऊ आणि काम 26 करू. ओके, तर मंडळी, आपली पहिली शिटी झाली. ओके, दुसरी शिटी झाली. तर मंडळी, आपली तिसरी शिटी झाली, चौथी शिटी झाली, आता एक शिटी बाकी आहे. तर मंडळी, आपली झाली पाचवी शिटी. आता शिटी पूर्ण झाल्याच्या नंतर आपण गॅस इजून टाकू. तर पाचवी शिटी होऊन द्या. तर चला मंडळी, पाचवी शिटी झाली, आता आपण गॅस बंद करतो. ओके, चला गॅस बंद. मंडळी, गॅस आपण बंद केलेला आहे. आता कुकरला थोडं थंड होऊन द्या, तोवर आपण बी मस्तपैकी थंड होऊ आणि लगेच थंड होतोच तूट पडू. पहिला तुम्ही, नंतर आम्ही, जिथं कमी तिथं आम्ही. ओके, तर चला मंडळी, थोडं 5 मिनिट थांबा, कुकरला थंड होऊन द्या. चला मंडळी, आमचे पाहुणे मंडळी आलेले आहेत खास पोपटी बघायसाठी आणि खायसाठी. तर चला मंडळी, ही घेतली पोपटी आणि आलो धावत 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 धावत. तर चला मंडळी, बघू शकता आज
बाबा, आज काय स्पेशल?
आज बनवली तुमच्यासाठी खास कुकर पोपटी.
ओके.
तर आता याच्यातून पोपट कसा, मंडळी बघा, पोपट हलायला लागलाय कसा आहे. थांब ए, थांब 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 थांब. हा, पोपट बाहेर आला, पोपट बाहेर आला, पोपट बाहेर आला. हा. तर मंडळी बघू शकता आपली कुकर पोपटी किती छान झालेली आहे बघा. आणि हे आपले खेकडे लालम लाल. ते मंडळी बघू शकता आपले मस्तपैकी कुकर पोपटी.
कसं वाटलं तुम्हाला सर्वांना?
खूप छान.
तर मंडळी, तुम्ही हे बघू शकता कुकर पोपटी. तर तुम्हाला आता खेकडे फोडून दाखवणार आहे काय आतमध्ये आहे. तर चला मंडळी या, तुम्हाला दाखवतो. हे आपले खेकडे आहेत बघा, अंडेवाले खेकडे आहेत बघा. लाल आहे, खालून लाल आहे. तर मंडळी ही बघा, हे बघा कसे लाल लाल खेकडे आहेत बघा.
इटाचे खेकडेत नाही तर?
हो, भरलेले आहेत. हे बघा, हे बघा कसे खेकडे आहेत ते. तर चला मंडळी लवकर या, आमचे पाहुणे मंडळी आले, तुम्ही बी लवकर या. सिटी 7व्या माळ्यापर्यंत आवाज गेलेला आहे. तर चला या मंडळी, चालू करतो, फटाफट या. चलो अटॅक भिडो अभी. घ्या घ्या, खावा खावा खावा.
आणि
तर मंडळी बघा मस्त छान शिजलंय बघा चिकन. हे बघा, हे बघा मस्त झालंय बघा 5 सिटी मध्ये. आणि बघा पाणी बी नाही बिलकुल. हे बघा मस्त असे असे मटणासारखे तुकडे झालेत बघा. तर खाऊन बघतोय कसा झालाय तो. बाबा मंडळी कसे वाटलंय? हेच पाहिजे होतं आपल्याला. मंडळी मीठ बीट एकदम तुमच्यासारखं एकदम छान लागलेलं आहे आणि एकदम स्वाद बी मस्त. वरून ओवा टाकला ना तर त्याला अजून मस्त स्वाद आलाय. तर मंडळी लवकर तुम्ही बी तुमच्या घरी लवकर पोपटी बनवा आणि तुमच्या घरी बी अशा शिट्या वाजवा. तर चला मंडळी आता सुरू करतो खायला. तर मंडळी मस्त छान झाली. हे बघा आता थोडी राहिलेली आहे पोपटी, काम चालू आहे सगळ्यांचं. हे बघा मस्त झाले.
मंडळी एकदम मस्त झालेली आहे.
आपला हा साईबाबा आहे, दुसऱ्या माळ्यावर राहतो. हे आपले ताई आहेत, हे ताई आहेत, ही आमची पिल्लू लाडकी आणि हे आमचे लाडके दुसरे तिसरे माळेवाले. ही आपली शुभ्रा आणि बिर्याणी लय छान बनवते ही शुभ्रा. एक दिवस या तुम्ही खा. आणि आपला हा गोलू डोलू बघा एवढा स्मार्ट दिसतो बघा. हा ए बाबा कशी वाटली पोपटी?
छान.
छान छान, खरंच छान ना? तू दिसतो छान, मग पोपटी छान आहे का नाही? हाय हाय हाय. तर चला मंडळी आता संपून घेतो. ही आमची कारभारणी बघा.
तुला किती हसायला आलं?
मंडळी मस्त भरलेली होती थोडी लाख ही बघा. आणि तुम्हाला प्रॉन्स दाखवतो. तर हे बघा, हे बघा तुम्हाला काढून दाखवलं. हे बघा कसं लाकीचा तुकडा आणि इथं साईडला एकदम पूर्ण लाखांनी भरलेले आहे बघा. आणि मंडळी हे बघा हे प्रॉन्स, हे बघा प्रॉन्स बी मस्त शिजलेत बघा, मस्त झाले. काम भारी, शटर बंद.
खाऊन सगळं म्हणजे आपल्याला हे बंद करायचं दुकान.
संपवायचंय ना?
हा, तर मंडळी आपले घसरलेले आहेत.
गाईज, तुम्ही ही रेसिपी लवकर ट्राय करा म्हणजे करा.
व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
आणि लाईक पण करा.
कशी झाली रेसिपी?
खूप छान.
तर मंडळी हे बघा, तुम्हाला अंडा बी दाखवतो. अंडा बी मस्त छानपैकी शिजलाय बघा. हे बघा, बघू शकताय तुम्ही. हे बघा बाबा, अंडा अजून गरम गरम आहे. तर मंडळी खूप मस्त रेसिपी झालेली आहे, छान झालेली आहे. तर चला मंडळी, आजचा ब्लॉग इथंच संपूया. उद्या पुन्हा भेटूया नवीन ब्लॉग सोबत. ओके, तर मंडळी आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, बाय.